तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीची रंगत आज आणखी वाढली. हो नाही करता करता Congress आणि वंचितची अखेर आघाडी झाली. दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं स्वबळावर पहिली यादी सुद्धा जाहीर केली. तर तिसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं ठाकरे बंधूंसोबत जाण्याचं ठरत आहे. अशा वेळी Congress आणि वंचितची आघाडी गेम चेंजर ठरू शकते. वंचितनं Congress सोबत जागा वाटप जाहीर झाल्यावर लगेच ठाकरे बंधूंवर निशाणा साधलाय. पाहूया हा रिपोर्ट.
दोन दशकानंतर पुन्हा एकदा Congress आणि प्रकाश आंबेडकरांची आघाडी झाली.
नव्याण्णव नंतर दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा दोन पक्ष हे समविचारीच्या पलीकडे जाऊन मित्र पक्ष म्हणून जो संदर्भ आता येत आहे, त्याबद्दल पंचवीस वर्षानंतर होत असणाऱ्या या आघाडीला ची घोषणा करत असताना मला हार्दिक स्वरूपाचा आनंद आहे.
ही घोषणा फक्त मुंबईपुरती असली तरीही त्याचं समाधान मोठं असेल, कारण मुंबईत ठाकरेंची साथ सोडल्यानंतर पारंपरिक मतदारही दूर जाऊ नये म्हणून Congress साठी वंचितची आघाडी हाच सर्वोत्तम पर्याय होता.
वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय Congress मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आमची युती झाली आहे. या युती अंतर्गत वंचित बहुजन आघाडी बासष्ट सिक्स्टी टू जागांवर इथे निवडणूक लढणार आहे या गठबंधनामध्ये. आज ही एक नवीन सुरुवात झाली आहे. नक्कीच भाजपला रोखण्यासाठी हा हा जो निर्णय पक्षाच्या वतीने घेण्यात आला आहे.
दोनशे सत्तावीस पैकी Congress नं बासष्ट जागा वंचितला देणं हेही अनेक अर्थानं महत्त्वाचं ठरतं. प्रामुख्यानं दलित, मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदार ही Congress ची तशी पारंपरिक वोट बँक, पण त्यातही गेल्या दोन दशकांमध्ये मुंबईत भाजपनं उत्तर भारतीय आपल्या बाजूनं केले, तर दलित आणि मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात ठाकरेंच्या पाठीशी उभा राहिला. अगदी गेल्या वर्षी झालेल्या लोकसभेतही हेच दिसून आलंय आणि आत्ताही महापालिका निवडणुकांमध्ये हाच मतदार अत्यंत निर्णायक ठरू शकतो, कारण मुंबईत गेल्या पाच महापालिका निवडणुकांमध्ये एकाही पक्षाला तीस टक्क्यांपेक्षा जास्त मतदान मिळालेलं नाही. म्हणूनच की काय शरद पवारांशी चर्चा सुरू आहेत असं म्हणत Congress प्रदेशाध्यक्षांनी वंचितची आघाडी जाहीर केली आहे. असं असलं तरी दोघांचा इतिहास समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. प्रकाश आंबेडकरांनी बारा लोकसभा लढवल्या आणि ते दहा वेळा पराभूत झाले. अकोल्यातून Congress च्याच मदतीनं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असे दोनदा ते लोकसभेवर गेले. एकोणीसशे नव्याण्णव साली Congress च्या विलासराव देशमुख मंत्रिमंडळात आंबेडकरांचा पक्ष सहभागी झाला. त्यांना दोन कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद वाट्याला आलं. दोन हजार तीन मध्ये आंबेडकरांनी Congress ची साथ सोडली. त्यानंतर दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असे सलग पाच वेळा त्यांना लोकसभेला पराभूत व्हावं लागलं. दोन हजार एकोणीस साली Congress आणि आंबेडकरांची पुन्हा एकदा चर्चा झाली, पण जागा वाटपावरून चर्चा फिसकटली.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत प्रकाश आंबेडकर आणि असदुद्दीन ओवेसी यांची वंचित बहुजन आघाडी पुढे आली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत वंचितनं तब्बल बेचाळीस लाख मतं घेतल्यानं काँग्रेसचं मोठं नुकसान झालं. दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रात वंचित फॅक्टरमुळे काँग्रेसचा फक्त एक खासदार विजयी झाला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतही काँग्रेसनं दोनशे चाळीस जागी उमेदवार उभे केल्यानं काँग्रेसला फटका बसला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभेतही Congress आणि महाविकास आघाडीसोबत वंचितची चर्चा झाली. मात्र Congress आणि महाविकास आघाडीनं सन्मानजनक प्रस्ताव न दिल्याचं सांगत आंबेडकरांनी स्वबळाचा नारा दिला. म्हणूनच वंचितला कायमच भाजपची बी टीम म्हणून काँग्रेसनं हिणवलंय आणि आता त्याच बी टीम सोबत आघाडी जाहीर केली आहे.
ही आघाडी आहे ही सत्तेसाठी नाही तर ही विचारांची आहे आणि भारतातल्या पुरोगामी विचारांना आणि संविधानिक मूल्यांना रुजवण्याकरता संविधानवादी आणि मनुवादी ही जी लढाई आहे यामध्ये नेमकेपणानं संविधानवाद्यांना एकत्रित करून आम्ही पुढे जात आहोत.
सपकाळांनी भाजप Mahayuti ला टोला हाणला, तर वंचितनं मात्र आपलं टार्गेट स्पष्ट केलंय.
नाही, यांना मराठीचा पुळका आलेला आहे. हे जे मराठीचे मुद्दा उचलून धरतायत, मुंबईमध्ये एवढ्या मराठी शाळा पंधरा दीड हजाराच्या वर मराठी शाळा बंद पडल्या. या मराठी शाळा पाडून तिथे बिल्डरांच्या घशात घातल्या तेव्हा झोपा काढल्या होता का? यांना मराठी माणसाचं काही घेणदेण नाही. शिवसेना असेल, मनसे असेल, यांना फक्त स्वतःचे खिशे भरण्याचे कामं येतात. सत्तेचा वापर करून तुंबडे भरायच्या यांचे स्वतःचे बिझनेसेस आहेत. वंचित बहुजन आघाडी मराठी मुंबईकर जो राहतो आहे, मुंबईमध्ये सर्व जातीचे धर्माचे लोक राहतात, मुंबईचं स्पिरिटच वेगळं आहे.
वंचितनं टीका केली असली तरी ठाकरेंच्या सेनेकडून मात्र Congress आणि वंचितच्या नव्या पार्टनरशिपचं स्वागतच करण्यात आलंय.
करू द्या ना, पण प्रकाश आंबेडकरांनी मान्य केलं आहे का? काँग्रेसने घोषणा केली हे बरोबर आहे, पण माननीय प्रकाश आंबेडकर यांनी ही युती मान्य केली आहे का? जर त्यांनी ती युती मनापासून स्वीकारली असेल तर प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसच्या आघाडीचं आम्ही स्वागत करू.
खरं तर हे संजय राऊत कालपर्यंत Congress सोबत तडजोडीची भाषा करत होते. त्यांनी आज काँग्रेसच्या नव्या पार्टनरशिपचं स्वागत केलंय. असोत, आज मुंबईत असो किंवा राज्यात जाती धर्माचं गणित केल्याशिवाय निवडणुका जिंकणं कठीण आहे. त्यातही दलित, मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदार मुंबईत मराठी मतदारांइतकेच निर्णायक ठरतात, हेही सर्वांना कळून चुकलंय. त्यामुळे प्रत्येक पक्ष बेरजेचं राजकारण करण्यावर भर देतोय. ते जमलं नाहीच तर विरोधी पक्षांमध्ये फूट कशी पडेल याचाही प्रयत्न केला जातोय आणि Congress वंचितची आघाडी हे त्याचंच उदाहरण आहे. आता त्यांच्या याच आघाडीला मुंबईचा मतदार किती साथ देतो हे आता सोळा तारखेलाच कळेल. सचिन गाडसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
तर भाजपा शिवसेनेनं महानगरपालिका निवडणूक एकत्र लढवायचं ठरवलं. वरिष्ठांनी आदेशही दिले, मात्र दहा बारा ठिकाणी स्थानिक पातळीवर जागा वाटपामध्ये घोडं अडलं. फॉर्म भरायला उद्या आणि परवा असे अवघे दोन दिवस उरलेत. मात्र भाजप सेनेमध्ये जागांवरून रस्सीखेच अजूनही सुरूच आहे. पाहूया Mahayuti तला हा तणाव.
महानगरपालिका निवडणुकीचं वारं जोरात वाहत आहे. नामनिर्देशन पत्र म्हणजेच नॉमिनेशन फॉर्म भरण्यासाठी अवघे दोन दिवस उरलेत. तरीही युती आघाडीची खलबतं सुरूच आहेत. भाजप शिवसेना युतीत जागा वाटपाचा तिढा सोडवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबईत ठरलंय, ठाणे पुण्यात अंतिम टप्प्यात आहे, तर नाशिक सोलापुरात फिसकटल्याची चर्चा जोरात आहे. मुंबईत भाजप आणि शिवसेनेत जागा वाटप निश्चित होत असतानाच आरपीआयला पंधरा ते सोळा जागा मिळाव्यात अशी मागणी रामदास आठवलेंनी केली आहे. त्यासाठी कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याची तयारीही आठवलेंनी दाखवली आहे. Mahayuti तील जागा वाटपाच्या चर्चेसाठी बोलावलं नसल्याने आठवलेंनी आपली नाराजी व्यक्त केली होती. त्याच पार्श्वभूमीवर आठवलेंची समजूत काढण्यासाठी प्रवीण दरेकरांनी त्यांची भेट घेतली. शिवसेना आणि भाजप मिळून आठवलेंचा योग्य तो सन्मान करेल असं आश्वासन दरेकरांनी दिलंय.
प्रवीण दरेकर हे आपले मित्र आहेत आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी ते सोडवण्यासाठी आपल्यासोबत ते असतील. तर पाहूया, म्हणजे समजूत काढण्यासाठी म्हणजे त्यांनी जागा ते देण्यासाठी आलं पाहिजे. त्यांनी समजूत काढण्यासाठी येण्याचा प्रश्न नाही आहे. आर पी आयला अजिबात जागा न दिल्या तर समाजामध्ये आम्हाला तो तोंड दाखवणं अशक्य होईल. त्यामुळं काय जागा आम्हाला देणं अत्यंत आवश्यक आहे आणि आमची कमल सिंह चिन्हावर लढण्याची तयारी आहे, पण आम्हाला आर पी आयमध्ये त्या जागा त्या दिल्या पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
आठवले साहेब आणि Mahayuti एक कुटुंब आहे आणि आठवले साहेब यांचा सन्मान निश्चितच आर पी आयचा Mahayuti करेल. माननीय मुख्यमंत्र्यांचंही विशेष लक्ष आर पी आयच्या संदर्भात त्या ठिकाणी आहे आणि सन्मानपूर्वक त्यांना त्या ठिकाणी जागा देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
नाशिक महानगरपालिकेत भाजप शिवसेना राष्ट्रवादी युतीच्या चर्चा थांबल्या होत्या. भाजपकडे इच्छुकांची भाऊगर्दी आहे, त्यामुळे मित्रपक्षांसोबत जागा वाटप कठीण जात असल्यानं भाजप स्वबळावर लढण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढण्याचा विचार करतायत.
प्रत्यक्ष लोकांचं म्हणणं काय आहे, सोशल मीडियावर काय लोक व्यक्त होत आहेत, तर या पद्धतीचं संपूर्ण माहिती त्यांना दिली. त्यांनी ते संपूर्ण माहितीचा अहवाल तयार केला आहे आणि तो अहवाल हा प्रदेशाकडे ते पाठवत आहेत असं त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. आणि शब्द देताना त्यांनी हेही सांगितलं की निश्चितच सकारात्मक काहीतरी यामध्ये घडेल. आणि मी अटल बिहारी वाजपेयींचा कार्यकर्ता आहे. मी यात पूर्ण तुमच्या माध्यमातून जनतेला एवढंच सांगेल की अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडी आणि युतीमध्ये अजूनही एकमत झालेलं नाही. शिवसेना आणि भाजपामध्ये आतापर्यंत नऊ बैठका झाल्या, मात्र सर्व निष्फळ ठरल्या. ajit pawar यांच्या राष्ट्रवादीने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलाय. महाविकास आघाडीमध्ये अजूनही चर्चा झालेली नाहीये. uddhav thackeray यांच्या शिवसेनेने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलाय, तशी तयारी देखील सुरू केली आहे. Congress आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने अद्याप निर्णय घेतलेला नाही.
शिवसेना भाजपचं जागा वाटप जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. आपण मुंबईचं जर पाहिलं, ठाण्याचं पाहिलं तर किरकोळ जागा ज्या काही थोड्या बहुत जागा ज्या आहेत त्याच्यावर फक्त आता अंतिम चर्चा हे नेते लोक करतायत. भगवा झेंडा प्रत्येक महानगरपालिकेचा वर फडकवायचा आहे, ते आमचं स्वप्न जरूर पूर्ण होईल. कार्यकर्त्यांचा प्रचंड ओघ हा आपल्याला येताना पा-, दिसतोय. त्यामुळे निर्णय घेण्यासाठी हा प्रक्रियेचा भाग आहे, परंतु निर्णय घेण्यासाठी थोडीशी अडचण निश्चित निर्माण होते. आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत या सगळ्या घोषणा झालेल्या असेल, कारण की बा-, मंगळवारपर्यंत फॉर्म भरण्याचा तारीख आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. तिथे भाजप, शिवसेना, आरपीआय आठवले गट यांची युती ठरल्याचं तिन्ही पक्षाचे नेते सांगतायत. मात्र पाच दिवस उलटले तरी अद्याप शिक्कामोर्तब झालेलं नाही. एकशे अठ्ठावीस पैकी शिंदे शिवसेनेला नऊ ते चौदा आणि आरपीआयला दोन ते तीन जागा देण्याचा भाजपचा विचार आहे. हा फॉर्म्युला शिंदे सेना आणि आरपीआयला मान्य नसल्यानं युतीची घोषणा रखडली आहे. तिकडे ajit pawar आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये तीन गुप्त बैठका झाल्यात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं एकशे अठ्ठावीस पैकी तीस जागांची मागणी केली आहे. प्रत्यक्षात ajit pawar त्यांना किती जागा देणार यावर दोन्ही राष्ट्रवादींचं भवितव्य अवलंबून असेल. नागपूर महानगरपालिका निवडणुकीत युती आणि आघाडीचं अजून चित्र स्पष्ट नाहीये. भाजप शिवसेना यांच्यात युतीची चर्चा सकारात्मक टप्प्यात आहे. मात्र राष्ट्रवादी Congress ला अजून चर्चेला पण बोलावलं नसल्यानं राष्ट्रवादी युतीत असल्याची शक्यता नाममात्र दिसतेय. पुण्यात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भाजप आणि शिवसेना एकत्र लढणार असल्याची घोषणा केली असली तरी प्रत्यक्षात जागा वाटपावरून भाजप शिवसेनेत तिढा कायम आहे. त्यामुळे अद्याप पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जागांचं अंतिम गणित ठरलेलं नाही. पुणे महानगरपालिकेत एकूण एकशे पासष्ट जागा असून त्यापैकी भाजप एकशे पंचवीसहून अधिक जागा लढवण्याच्या तयारीत आहे. मात्र eknath shinde यांच्या शिवसेनेला केवळ पंधरा जागा देण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती आहे, जो शिवसेनेला मान्य नसल्याचं समजतंय. त्यामुळेच शिवसेना वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. Mahayuti मध्ये शिवसेनेला सन्मानपूर्वक जागा न मिळाल्याने आणि दोन्ही राष्ट्रवादीचे गणितही न जुळल्याने eknath shinde आणि ajit pawar एकत्र लढणार का अशीही चर्चा रंगली आहे.
आताच माननीय eknath shinde साहेबांनी आमचे जे सिनियर मंत्री आहेत शंभूराज देसाई साहेबांना त्याच्यामध्ये लक्ष घालण्याचे आदेश दिलेले आहेत आणि आजपासून पुण्याच्या स- संदर्भातली जी चर्चा आहे ते शंभूराज देसाई साहेब, विजय बापू, शिवतरे, नीलमताई गोरे आणि आमची ही सगळी टीम ही bjp आपली bjp बरोबर करेल आणि त्याच्यातनं योग्य तो निर्णय घेईल.
सोमवारी अकरा ते तीन आणि मंगळवारी अकरा ते तीन या आठ तासांमध्ये फॉर्म भरले जातील. सध्याचं राजकारण बघता एका एका जागेसाठी रस्सीखेच राहील. शेवटच्या क्षणापर्यंत जागा वाटपावरून वाटाघाटी सुरू राहतील यात शंका नाही. मात्र भाजप आणि शिवसेना नेत्यांमधील आतापर्यंतचं अंडरस्टँडिंग बघता एकमेकांचा तोटा होणार नाही अशीच रणनीती आखतील असा विश्वास युतीच्या कार्यकर्त्यांना वाटतोय. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.